पॅन कार्ड अपग्रेड करण्याच्या पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळानं सोमवारी मंजुरी दिली. त्यामुळे आता नव्या पॅन कार्डवर क्यू आर कोड देण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे जुने कार्ड कालबाह्य होणार का? नव्या पॅन कार्डसाठी पुन्हा अर्ज करावा लागेल का? जुन्या कार्डचे काय होणार? नवे क्यू आर कोड असलेले पॅन कार्ड कसे मिळवायचे याबद्दल माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या नव्या प्रकल्पाची माहिती संसदेत दिली. पॅन क्रमांक बदलण्याची गरज नाही असे देखील वैष्णवी म्हणाले. या प्रकल्पावर चौदाशे पस्तीस कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. या योजनेनुसार सर्वांना नवे पॅन कार्ड दिले जाणार आहे. सध्याच्या पॅन कार्ड धारकांना त्यांचे पॅन कार्ड बदलण्याची किंवा नवीन कार्डसाठी अर्ज करण्याची देखील गरज नाहीये. वैष्णवी यांच्या म्हणण्यानुसार नवीन कार्डमध्ये क्यू आर कोड देण्यात येणार आहे. डिजिटल इंडिया अंतर्गत पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्प सक्षम करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. यामुळे सरकारी यंत्रणाच्या सर्व डिजिटल प्रणालीसाठी पॅन एक कॉमन आयडेंटिफायर म्हणून यापुढे पात्र ठरणार आहे. pan card update करण्यासाठी पैसे द्यावे लागतील का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. यावर अश्विनी यांनी स्पष्टीकरण दिलंय की पॅन अपग्रेडेशन विनामूल्य केले जाणार आहे, तसेच ते घरपोच देण्यात येणार आहे. वैष्णव यांनी सांगितलं की आतापर्यंत पॅन कार्ड ऑपरेट करणारे सॉफ्टवेअर पंधरा ते वीस वर्ष जुनं असल्याने यात अनेक तांत्रिक अडचणी येत होत्या. नव्या प्रणाली अंतर्गत पॅन कार्डशी संबंधित सर्व यंत्रणा डिजिटल पद्धतीने तयार करण्यात येणार आहे, जेणेकरून तक्रारीचं वेळेत निराकरण करण्यात येईल. या पॅन कार्ड बदलाचा करदात्यांवर काय परिणाम होणार याबाबत देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर आतापर्यंत अठ्याहत्तर कोटी पॅन कार्ड वितरित करण्यात आले. पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्पामुळे जलद सेवा आणि कार्यक्षमतेद्वारे करदात्यांचा अनुभव सुधारेल असा विश्वास वैष्णव यांनी व्यक्त केलाय. करदात्यांची सुलभ नोंदणी व त्यांना जलद सेवा देण्यासाठी या नव्या पॅन कार्डचा फायदा होईल अशी माहिती वैष्णव यांनी संसदेत दिली. यामुळे तक्रार निवारण यंत्रणा अद्ययावत होणार आहे. यासोबतच करदात्यांची माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी पॅन डेटा व्हॉल्ट सिस्टीम तयार करण्यात आली आहे. युनिफाईड पोर्टल असल्यानं इतर पोर्टलवर जाण्याची गरज भासणार नाही. कोणत्याही आर्थिक व्यवहारांसाठी पॅन कार्ड महत्त्वपूर्ण कागदपत्रांपैकी एक आहे. पॅन कार्डवर दहा अंकी नंबर असतो, ज्यात वापरकर्त्यांची सर्व माहिती असते. या अंकांमधील माहिती प्राप्तिकर विभागाकडून ट्रॅक केली जाते. प्राप्तिकर विभाग एखाद्या व्यक्तीच्या सर्व व्यवहारांवर लक्ष ठेवण्यासाठी पॅनचा वापर करतो. करदात्यांच्या नोंदणी सेवांच्या व्यावसायिक प्रक्रियेची माहिती ठेवण्यासाठी हा एक ई गव्हर्नन्स उपक्रम आहे. संपूर्णपणे डिजिटल, सुरक्षित आणि प्रभावी आर्थिक प्रणालीच्या दिशेने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल मानले जात आहे. याचा फायदा केवळ करदात्यांनाच नव्हे तर प्राप्तिकर विभागालाही होणार आहे. या नवीन प्रकल्पामुळे विभागाच्या कामकाजात अधिक पारदर्शकता आणि गती येईल.